लोकसाति स्वरूप सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो सावक संघो सामिचि पटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि आठ पुरिस पुगला एस भगवतो सावक संघो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसाति. सर्वांना साधू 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 साधू. भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, पूजनीय भिक्खू संघाचा.
बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बुद्धविहार समिती द्वारा आयोजित बावीसव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेला सकाळपासून प्रारंभ झालेला आहे. अवघ्या काही क्षणामध्ये पूजनीय भिक्खू संघाच्या हस्ते या बावीसव्या बौद्ध धम्म परिषदेचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीने संपन्न होणार आहे. आजच्या या बावीसव्या बौद्ध धम्म परिषदेकरिता आजच्या या धम्म परिषदेचे अध्यक्ष पूजनीय भदंत संघसेनाजी महास्थवीर यांचं सुद्धा काही क्षणामध्ये धम्ममंचावर आगमन होणार आहे. त्यानंतर आपले खास यावर्षी सुद्धा या धम्म परिषदेचे आकर्षण असलेले पूजनीय भदंत कोरिया येथील थेर इम चांग उम हे सुद्धा आपल्या या धम्ममंचावर उपस्थित झालेले आहेत. त्याच्यानंतर कोरिया येथून आलेले आपले दुसरे पूजनीय श्रद्धेय भिक्खू धम्मा मास्टर डॉक्टर लीची रॅम यांचं सुद्धा आपल्या या बावीसव्या अखिल भारतीय धम्ममंचावर त्यांचं स्थानापन्न झालेलं आहे. आजच्या या बावीसव्या बौद्ध धम्म परिषदेचे परिषदेचे सर्वे सर्वा तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांच्या नेतृत्वाखाली ही धम्म परिषद संपन्न होत आहे.
तसेच सुप्रसिद्ध आपल्या सर्वांना परिचित असलेले औरंगाबाद येथील डॉक्टर इंदवंशजी महास्थवीर हे भंतेजी सुद्धा आपल्या या धम्मपरिषदेसाठी धम्ममंचावर उपस्थित आहेत. त्यानंतर आपल्या सर्वांना सुपरिचित असलेले पूजनीय भदंत करुणानंदजी थेरो, पूजनीय भदंत ज्ञानरक्षितजी थेरो, पूजनीय भदंत पय्याबोधीजी थेरो, पूजनीय भदंत पय्यानंदजी थेरो, पूजनीय भदंत धम्मसिंगजी थेरो, पूजनीय भदंत शिवली शाक्यपुत्र हे सुद्धा आपल्या या धम्ममंचावर उपस्थित आहेत. महाराष्ट्रातला व विदेशातला प्रचंड विद्वान असलेला भिक्खू संघ आपल्याला बावीसव्या बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं आज आपल्याला
काय दिमाग खाली यार, बसा नाही का जागा? कोण काम चालू आहे त्यांचं? कुठे बाया बसला खाली ते का? थांबा थांबा. ओय.